महाराष्ट्राचे आराध्य म्हणून ओळखले जाणाऱ्या गणपती बाप्पांचे भव्य स्वागत अचलपूर शहरातील जुडवा शहरात करण्यात आले. या दरम्यान अनेक लहान मोठ्या मंडळांनी आपल्या मंडळात बाप्पांचे आगमन उत्साहाने केले. काही मंडळींनी तर बाप्पांना कुंभाराकडून मंडपात नेण्यासाठी विशेष प्रकारच्या सजावटीचे व बँड पार्टीची व्यवस्थाही केली होती. या दरम्यान असे आढळून आले की सामान्यतः बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेसच अनेक गणेशोत्सव मंडळाकडून मोठी खर्च करून मिरवणूक काढण्यात येते. पण यंदा आश्चर्यजनक बाब सुद्धा आढळली की विशेषतः अचलपूर शहरात मुख्यतः सर्वच मोठ्या नावाजलेल्या मंडळांनी बाप्पांसाठी विशेष सजावट करून व बँड पार्टी लावून मोठ्या उत्साहाने स्वागत केले. काही अनुभवी लोकांची अशीही मान्यता आहे की येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमुळे यंदा अनेक गणेशोत्सव मंडळांना चांगलीच वर्गणी त्यांच्या वॉर्डातील भावी नगरसेवक व भावी नगराध्यक्ष यांच्याकडून प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक मंडळातला कार्यकर्ता एकच वाक्य म्हणण्यासाठी आतुर आहे की उद्या खर्च भाऊ आहे मस्त. या गणपतीच्या पहिल्या दिवशी पोलीस प्रशासनाला फार चौकस राहून शहरातील सुव्यवस्था ठेवावी लागली, कारण अचलपूर शहरातील या स्वागत मिरवणुकीत शहरातील मुख्य रस्ते व चौक जसे की खिडकी गेट, दुल्हा गेट, सोनवाल चौक, चावल मंडी, टक्कर चौक तसेच बुद्धे काका चौकातून अनेक गणेश मंडळांनी आपल्या मूर्ती मोठ्या धूमधडाक्यात नेल्या. त्यांच्या नेण्याची व्यवस्था व शहरातील शांतता टिकून राहावी याची सर्वस्वी जबाबदारी अचलपूर पोलीस स्टेशन व सरमसपुरा पोलीस स्टेशनवर होती. ती जबाबदारी पोलीस विभाग तत्परतेने पूर्ण करताना दिसून आली. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.